श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 2025 या नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सगळ्यांच्या घरी नवीन कॅलेंडर हे आलेले आहेतच. तर आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ याला खूप महत्त्व आहे. ते आपल्या घरामध्ये योग्य दिशेला लावणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण घड्याळ आणि कॅलेंडर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला काळ आणि वेळ हे सांगत असतात, त्यामुळं ते योग्य दिशेला लावायला आपण पाहिजे. तर कोणत्या दिशेला लावल्यानंतर त्याचा काय परिणाम आपल्या आयुष्यावर घडून येतो याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एकूण आपल्या ज्या मेन मुख्य ज्या दिशा आहेत त्या चार आहेत, त्या पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर हे सगळ्यांना माहितीच आहे. तर आपल्याला ह्या प्रत्येक दिशेमध्ये एक एनर्जी असते, तर त्याप्रमाणे आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे. तर मी अगोदर सांगते की आपल्याला कोणत्या दिशेला कॅलेंडर हे लावायचं नाहीये. तर आपल्याला आपल्या घरातील जे दक्षिण दिशा असते, दक्षिण दिशेची जी भिंत असते त्या भिंतीला कधीही आपल्याला कॅलेंडर लावायचं नाहीये. ज्यांनी ऑलरेडी लावलेलं आहे कॅलेंडर त्यांनी चेक करा की कधीच आपलं कॅलेंडर हे दक्षिण दिशेचे जी भिंत आहे त्या दिशेला, त्या भिंतीवर कधीच कॅलेंडर असायला नाही पाहिजे. कारण दक्षिण जी दिशा आहे तर ती यमाची दिशा मानली जाते. तर आपण जर नकळतपणे आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण जर दक्षिण दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावलेलं असेल तर आपल्या घरामध्ये बऱ्याच संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं, बरेच अडथळे आपल्याला येत असतात. तर कृपा करून लक्ष द्या की आपलं कॅलेंडर हे दक्षिण दिशेच्या भिंतीला हे असायला नको. तसंच म्हणजे दक्षिण दिशा अशुभच आहे असंही नाही, तर आपण आपले जे मृत व्यक्ती आहेत आपल्या घरातील, म्हणजे जे वडीलधारे आहेत ते ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचा फोटो आपण दक्षिण दिशेची जी भिंत आहे त्या भिंतीवरती आपण लावू शकतो. तसेच पितरांचा जो दिवा असतो तो सुद्धा दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत करून आपण लावले जातं. तर पण कॅलेंडर आपल्याला दक्षिण दिशेच्या भिंतीवर हा लावायचा नाही. ही दक्षिण दिशा सोडून आपल्याला पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तिन्ही दिशांना कॅलेंडर लावता येतं. तर प्रत्येक दिशेचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्या प्रत्येक दिशाची जी एनर्जी आहे ती सुद्धा वेगवेगळी आहे. तर आता मी तुम्हाला कोणती एनर्जी त्या दिशेतून येते, प्रत्येक दिशेतून येते या बाकीच्या तीन, ते मी तुम्हाला सांगते. तर जे तुमची जी रिक्वायरमेंट आहे, तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्याप्रमाणे तुम्ही त्या दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावू शकतात. तर आता बघा, पहिली जी दिशा आहे तर ती पूर्व दिशा आहे. तर पूर्व दिशेला आपण कॅलेंडर लावू शकतो. तर पूर्व दिशा ही नेहमीच शुभ मानली जाते. पूर्व दिशेमध्ये आपल्या सूर्यदेवतांचं स्थान आहे, इंद्रांचं स्थान आहे. तर आपल्याला आपण पूर्व दिशेला जर कॅलेंडर लावलं तर आपल्याला समाजामध्ये मान सन्मान हा मिळत असतो. आपलं नाव हे गाजत असतं. सामाजिक कार्यामध्ये त्या सहभागी होत असतील तर तिथे आपल्याला प्रतिष्ठा मिळत असतं, तिथे आपल्याला मान सन्मान हा मिळत असतो. तर ज्यांना या गोष्टी हव्या आहेत तर त्यांनी नक्कीच पूर्व दिशेला आपलं कॅलेंडर आहे ते लावायचं आहे. त्याचबरोबर जी पश्चिम दिशा आहे तर त्या पश्चिम दिशेलाही आपण कॅलेंडर लावू शकतो. तर म्हणजे आता समजा आपल्या घरामध्ये पैसा तर येतो आहे, पैसा येण्याचे भरपूर मार्ग आहेत, पण तो पैसा व्यवस्थित टिकत नसेल, म्हणजे पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने हा खर्च होत असेल, तर म्हणजे आपण कितीही प्रयत्न करतोय बचत करण्याची तर ते बचत होत नसेल तर पैशांची, तर नक्कीच त्यांनी जे कॅलेंडर आहे त्यांनी आपल्या घराच्या पश्चिम दिशेची जी भिंत आहे त्या दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे. तर नंतरची जी दिशा आहे बघा ते आहे उत्तर दिशा. उत्तर दिशेला आपल्याला कॅलेंडर लावता येतं. जर उत्तर दिशेला आपण कॅलेंडर लावलं तर अर्थातच जे कॅलेंडरचं तोंड आहे ते दक्षिण दिशेला होतं. पण आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये बघतो, दिवस तिथी जेव्हा बघत असतो तर आपलं तोंड हे उत्तरेकडे असतं. त्यामुळे उत्तर दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावायला काहीही हरकत नाही. आपण उत्तर दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर हे लावू शकतो. ज्यांच्या घरामध्ये पैशांची खूप चणचण आहे, म्हणजे घरामध्ये आर्थिक तंगी आहे, पैसा येण्याचे मार्ग खूप कमी आहेत किंवा ज्यांना आपल्या घरामध्ये खूप पैशाची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी नक्कीच उत्तर दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे. तसंच उत्तर म्हणजे आपण उत्तर दिशेला कॅलेंडर लावलं तर आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत त्यांची सुद्धा खूप प्रगती होत असते. म्हणजे आता समजा नोकरीमध्ये प्रमोशन वगैरे बऱ्याच दिवस होऊनही आपल्याला आपलं प्रमोशन झालं नसेल तर नक्कीच आपण कॅलेंडर हे उत्तर दिशेला लावून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. सगळ्यांची घरामध्ये प्रगती ही नक्कीच होईल. तर आपल्याला अशा पद्धतीने पूर्व, पश्चिम आणि उत्तर या दिशांना कॅलेंडर हे लावता येतं. तसंच बघा, आपल्या घरातील जे कॅलेंडर आहे तर ते कॅलेंडर आपलं जे दार असतं तर दाराच्या मागेही लावू नका, पुढे लावू नका दाराच्या, तसंच दाराच्या वरती सुद्धा कॅलेंडर हे लावू नका. कारण दारामधूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तर लक्ष्मी येण्यासाठी आपल्याला कोणताच अडथळा तिथे निर्माण करायचा नाहीये. त्यामुळे आपलं जे म्हणजे मेन दार असू द्या किंवा इतर आपल्या घरातील जे वेगवेगळ्या रूमचे जे दारं असतात तर तिथे सुद्धा आपल्याला कॅलेंडर हे लावायचं नाहीये. आता आपण काय करतो, मोस्टली 2025चं जे कॅलेंडर आलं तर आपण ते 2024चं जे कॅलेंडर असतं त्याच्याच वरती ते कॅलेंडर आपण लावून देत असतो. तर असं आपल्याला करायचं नाहीये. जे जुने कॅलेंडर आहे ते सगळे काढून ठेवा. मी बऱ्याच घरांमध्ये पाहिलेलं आहे जे जुने कॅलेंडर असतात ते तसेच असतात आणि त्याच्यावरती आपण नवीन कॅलेंडर लावत असतो. तसं आपल्याला करायचं नाहीये. जे जुने कॅलेंडर आहे ते सगळे काढून घ्या आणि जे नवीन वर्षाचं कॅलेंडर आहे तेच आपल्याला भिंतीवर लावायचं आहे. कारण असं केल्याने म्हणजे बऱ्याच जुने कॅलेंडर आपल्या घरामध्ये राहिल्यामुळे आपल्या घरातील लोकांची ही प्रगती कुठे ना कुठे खुंटत असते. म्हणजे त्यांची प्रगती होण्यासाठी कुठे ना कुठे हे अडथळे येत असतात. त्यामुळे आपल्याला जुने कॅलेंडर हे काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे म्हणजे आता ह्या जुन्या कॅलेंडरचं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर आता जे कालनिर्णय वगैरे असतात तर ते तुम्ही रद्दीमध्ये वगैरे देऊ शकतात. आता जे स्वामी समर्थांचे असतात केंद्रामधले कॅलेंडर असतात, महालक्ष्मीचे कॅलेंडर असतात, त्याच्यावरती देवांचे फोटो असतात, तर आपल्याला रद्दीत वगैरे टाकावं वाटत नाही किंवा इतर कामासाठीही आपल्याला असे कॅलेंडर वापरावे वाटत नाहीये. तर आपल्याला काय करायचं, त्यासाठी आपण एक तर म्हणजे फोटो असतात देवांचे, स्वामी समर्थांचे असू द्या, महालक्ष्मीचा फोटो असू द्या, तर ते आपल्याला कट करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये आपण ते कुठेही लावू शकतो, कपाटावरती लावू शकतो, मुलं जिथं अभ्यास करतात तिथे लावू शकतात. छोटे छोटे फोटो असतात तर ते आपण आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणीही लावू शकतो. किंवा आपल्याला ते काय करायचं आहे, ते आपल्याला पाण्यात प्रवाहित करायचं आहे, जसंही आपल्याला करता येतं. किंवा आता ज्यांच्या घरामध्ये शेत आहे तर त्यांनी शेतामध्ये एक खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला कॅलेंडर घालता येतं. जेव्हा पाऊस वगैरे पडतो तर ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. तर असंही आपल्याला करता येतं. आता ज्यांच्याकडे शेत नाही तर त्यांनी त्यांच्या घराच्या आजूबाजूला रिकामी जागा असेल तर त्यांनी हा उपाय नक्कीच करू शकतात. हे कॅलेंडर असे जुने जे कॅलेंडर आहे ते तसेच घरामध्ये साचून ठेवू नका. त्याचा सुद्धा वाईट परिणाम हा आपल्या आयुष्यावर हा घडत असतो.
त्याच्यानंतर बघा, कॅलेंडर घेताना सुद्धा आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. कॅलेंडरवरती म्हणजे आता देवांचे वगैरे फोटो असतात ते उत्तम आहे, पण जेव्हा काही काही कॅलेंडरवरती म्हणजे हिंसक प्राण्यांचे फोटो असतात, जंगली प्राण्यांचे फोटो असतात, तसे कॅलेंडर आपल्याला घ्यायचे नाही आहेत. त्याचप्रमाणे म्हणजे काही उदास चेहरे असलेले काही कॅलेंडर असतात, कोणी रडत असलेले कॅलेंडर असतात, असे सुद्धा कॅलेंडर आपल्याला घ्यायचे नाही. हे कॅलेंडर घेणं टाळायचं आहे. तर माझ्या मते तर सगळ्यांनी आता कॅलेंडर घेतलेलेच आहेत, तर सगळ्यांनी एकदा चेक करा की ते कॅलेंडर योग्य दिशेला आहे का. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आले आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.